नमस्कार मंडळी, मी वंदना आणि Magic flavours तुमचं स्वागत आहे. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मागल्या महिन्यात पोहे आणले होते, पण चिवडा करणं काही झालं नाही. तर म्हटलं जरा ऊन तापलेलं आहे, तर पटकीन या उन्हामध्ये मी ते पोहे ठेवून दिले. पोह्यापाठोपाठ उन्हामध्ये मी कांदा चिरून आणि मिरची चिरूनसुद्धा ठेवून दिली, जेणेकरून आपला गॅससुद्धा कमी लागेल. तर अशाच छान छान टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला मी नेहमी सांगत राहील. आणि जर माझे तुम्हाला व्हिडिओज आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. थोडं थोडं गरम थोडं थंड असं वातावरण सुरू आहे, तर मग काय करायचं, चिवडा त चांबट यायला नको यासाठी तर चिवडा झाल्यानंतर त्याला छान पद्धतीने कॅरीबॅगमध्ये पॅक करायचं आणि ती कॅरीबॅग डब्यामध्ये ठेवून द्यायची, जेणेकरून तो चिवडा कुरकुरीत राहील. तर छान पद्धतीने असा चिवडा तयार केला आपण. संडे असल्यामुळे भाज्या घरी आल्या, तर भाज्यांना छान स्वच्छ केल्यानंतर मी त्या भाज्या चिरून ठेवल्या आणि स्टोअर करून ठेवल्या. तर इथे कंटेनरचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी आहे, तर तो तुम्ही नक्की बघा की कशा पद्धतीने मी भाज्या स्टोअर करून ठेवत असते आठवड्याभराच्या. तर इथे छोट्या छोट्या भरण्यांमध्ये मी मिरे, लवंग या पद्धतीचे जे मसाले असतात ते भरून ठेवले आहे. आणि इथे रवा, मैदा हा स्टोअर करून ठेवला आहे फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये ठेवल्याने काय होतं की अळ्या लागत नाही. इथे लोणचे आहेत, अंडी आहेत आणि उन्हाळा असल्यामुळे कोकमचं सरबतसुद्धा आहे. कोकमचं सरबत उन्हाळ्यामध्ये पिल्यामुळे काय होतं, शरीराला थंडावा येत असतो त्यामुळे. तर आपण कोकणात जरी गेलो नाही तरी कोकणचं सरबत आता आपल्यापर्यंत भरपूर प्रमाणात पोचतं. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की कोकमचं सरबत प्या. खूप रोज संध्याकाळ झाली की ढगांचा गडगडाट आणि पाऊस सुरू होऊन जातो. तर आजसुद्धा तसंच वातावरण आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.